देवपुरातल्या प्रिन्स मित्र मंडळाच्या लाडक्या बाप्पाचं जल्लोषात आगमन सोहळा संपन्न झाला आहे. 21 फुटी छत्रपती शिवरायांच्या रूपातल्या बाप्पानं सर्व धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. मुंबई पुण्याच्या धर्तीवर 5 दिवसाआधीच या लाडक्या गणरायाचं आगमन झालं आहे. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आदी घोषणांनी परिसर चांगलाच दणाणून गेला होता. पोलीस प्रशासनावरचा ताण कमी करण्यासाठी गणेश चतुर्थी दिवशी रहदारी होऊ नये या हेतूने गेल्या 7 वर्षांपासून देवपुरातील प्रिन्स मित्र मंडळाने मुंबई पुण्याच्या धर्तीवर 5 दिवस आधीच आपल्या बाप्पाचं जल्लोषात आगमन केलं आहे. संतोषी माता चौकातून बाप्पाच्या आगमन सोहळ्याच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. फुलांनी सजवलेला रथ, छत्रपती शिवरायांच्या रूपातली आकर्षक गणेश मूर्ती, डीजेच्या तालावर नाचणारी तरुणाईने धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. गेल्या 43 वर्षांपासून मंडळ गणरायाची स्थापना करत असून 10 दिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी हा सण साजरा केला जाणार आहे. यावेळी प्रिन्स मित्र मंडळाचे संस्थापक विजय बोरसे, अध्यक्ष अमित बोरसे, कुणाल वारुडे, चिन्मय करणकाळ, जयेश चित्ते, चेतन देवरे, जयपाल देवरे, रोहित पाटील, विपुल बोरसे, निरंजन पाटील, लोकेश बोरसे, सिद्धांत वाघ, हिमांशी पटेल, महेश गिरासे, विजय नागापुरे, उज्ज्वल देवरे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळ देवपूर धुळे हे आमचं सातवं आगमनाचं वर्ष आहे आणि 43वं मंडळाचं वर्ष, स्थापना 1982. 23 तारखेला आगमन काढण्याचं कारण म्हणजे धुळे शहरामध्ये 27 तारखेला गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी बसतात, तर त्यासाठी रहदारीला पोलिसांना अडथळा निर्माण नको व्हायला, त्यासाठी दरवर्षी प्रिन्स मित्र मंडळ 7 दिवस किंवा 8 दिवस अगोदर मूर्तीची आगमन सोहळा करत असतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळामध्ये महिलांसाठी काही आरोग्य शिबिर असतील, लहान मुलांसाठी स्पर्धा असतील, अजून तुम्हाला सांगतो शिवाजी महाराजांचे किल्ले बनवण्याची स्पर्धा वगैरे या सर्व काही स्पर्धे आणि बक्षीस समारंभ या सगळ्यांचं आयोजन केलेलं आहे. आमच्या मंडळाचे आमचे आधारस्तंभ माननीय विजयराव गुलाबराव बोरसे आणि आमचे अध्यक्ष माननीय अमित भाऊ बोरसे आणि आलेले सर्व मित्र मित्र परिवार यांच्या आमच्या प्रिन्स मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. यावर्षी तुम्ही बघू शकता, आम्ही सरकारी बाजूला यावर्षी आम्ही जगाचा राजा, जगाचा राजा म्हणतोय मी, जगाचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीमध्ये, यांच्या रूपामध्ये आज बाप्पा आणलाय. उत्तर महाराष्ट्राचा सम्राट म्हणून ओळखलं जाणारं आपलं मंडळ प्रिन्स मित्र मंडळ, आज हा बाप्पाचे आज आम्ही आगमन सोहळा केलेला आहे. तरी तुम्ही सर्व गणेश भक्त आले प्रिन्स मित्र मंडळातर्फे आणि अमित भाऊतर्फे आणि मी कुणाल भीमराव वारुळे माझ्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.